AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
आज ब्राह्मणवाडा गावामध्ये साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. अण्णाभाऊ साठे हे महाराष्ट्राच्या सामाजिक आणि सांस्कृतिक इतिहासातील एक महत्त्वपूर्ण व्यक्तिमत्व होते. त्यांची जयंती आज ब्राह्मणवाडा गावात मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. कार्यक्रमाच्या सुरुवातीला त्यांच्या प्रतिमेची गावामधून पारंपरिक वाद्याच्या गजरात मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीचे विशेष म्हणजे या मिरवणुकीमध्ये बाहुबली हनुमान सुद्धा पाहण्यासारखा होता. यामध्ये विशेष कार्यक्रम अण्णाभाऊ साठे यांच्या कार्याची महती समजून घेण्यासाठी आणि त्यांच्या योगदानाची ओळख करून देण्यासाठी स्मरण सभा आयोजित करण्यात आली होती. सांस्कृतिक कार्यक्रमात त्यांच्या गाण्याचा आणि कवितांचा आदरपूर्वक सादरीकरण शाहीर आनंद त्रिभुवन यांनी केले. त्यांच्या सामाजिक कार्याची महती आणि त्यांच्या जीवन प्रवासाचे वर्णन डॉक्टर निलेश कडाळे यांनी त्यांच्या भाषणात केले. या सर्व कार्यक्रमाचा उद्देश अण्णाभाऊ साठे यांच्या कार्याची ओळख करून देणे, त्यांच्या आदर्श विचारांना पुढे नेणे आणि त्यांच्या समर्पणाची प्रेरणा नवीन पिढीस देणे हा होता. या कार्यक्रमासाठी विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. त्यामध्ये आमदार डॉक्टर किरण लहामटे यांच्या सौभाग्यवती सौ पुष्पाताई लहामटे, गौतम शिंदे सामाजिक कार्यकर्ते, विकास जाधव संगमनेर भाजपा दलित आघाडी अध्यक्ष, ज्ञानेश्वर औचिते सर, आनंद त्रिभुवन, किरण गायकवाड, शेखर साळवे, गणेश गायकवाड, रवी साळवे, डॉक्टर शिवाजी हांडे, डॉक्टर निलेश कडाळे, शिवराम आरोटे, नवनाथ पवार, आनंद शिंदे, राहुल शिंदे, भाऊसाहेब विधोटे, समीर त्रिभुवन, नितीन घोलप, भाऊसाहेब आल्हाट, उमाप सर, जनार्दन शिंदे, सुरेश जगधने, जयराम खरात, निसारभाई पटेल, राजू कदम, सुधाकर कदम, संतोष उदागे, नितीन खरात, आदित्य आल्हाट तसेच ब्राह्मणवाडा पंचक्रोशीतील सर्व ग्रामस्थ उपस्थित होते. प्रतिनिधी संजय भाऊ गायकर, ब्राह्मणवाडा, अकोले.
सन्माननीय व्यासपीठ, उपस्थित श्रोतावर्ग, आज आपण अण्णाभाऊ साठे जयंतीनिमित्त सर्वजण एकत्र आलेलो आहोत. तर या निमित्ताने ब्राह्मणवाड्यामध्ये प्रथमच अण्णाभाऊ साठे जयंती साजरी होते. यापूर्वी मला तर आठवत नाही की अण्णाभाऊ साठे जयंती साजरी झाली आहे म्हणून. तर ह्या निमित्ताने आपण लोकसाहित्यिक, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या आठवणींना उजाळा देतोय. तर लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा जन्म सांगलीमध्ये वाटेगाव या ठिकाणी झाला. साधारणतः 1920मध्ये, 1 ऑगस्ट 1920मध्ये. घरी अत्यंत गरिबी आणि हलाखीची परिस्थिती. ह्या परिस्थितीमध्ये केवळ 1.5 दिवसाची शाळा करून त्यांनी अखंड साहित्य आणि जे वगनाट्य असतील, नाटके, कादंबऱ्या, आज त्यांच्या कथा आणि कादंबऱ्यावर लोक PhD करतायत. तर त्यांनी लिहिलेली एकंदर 13 लोकनाट्य लिहिली, 13 कथा, 6 नाटकं, 15 कादंबऱ्या, 15 पोवाडे आणि 7 चित्रपटांना कथालेखन केले. संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीमध्ये अण्णाभाऊंचा फार मोठा खारीचा वाटा होता. याच दरम्यान त्यांनी लाल बावट्याची स्थापना केली. लाल बावट्यामध्ये अमर शेख असतील, गव्हाणकर असतील, यांनी लोक चळवळीमधनं संयुक्त महाराष्ट्राची चळवळ उभी केली. आणि अण्णाभाऊंनी सांगितल्याप्रमाणे माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती या राहिली, एक समर्पक गीत संयुक्त महाराष्ट्रासाठी त्यांनी लिहिलं. तर ह्या गीतामागचं कारण आहे, संयुक्त महाराष्ट्राची चळवळ चालू असताना बेळगाव असतील, निपाणी असतील, ही गावं कर्नाटकामध्ये होती. पण संयुक्त महाराष्ट्र झाल्यानंतर ह्या गावांना काही समाविष्ट झाला नाही, ह्या दृष्टीने त्यांनी ते गीत लिहिलं आहे. पुढे त्यांनी म्हणजे त्यांच्या हयातीमध्ये, अण्णाभाऊ साठेंच्या हयातीमध्ये 27 भाषेमध्ये त्यांच्या कथा कादंबऱ्यांचं भाषांतर झालेलं आहे. आणि हा एकमेव लोकसाहित्यिक म्हणजे पूर्ण भारतभर म्हणजे एकटा असेल की हयातीमध्ये त्यांच्या 27 कादंबऱ्यांचं भाषांतर झालेलं आहे. फकीरा ही त्यांची गाजलेली कादंबरी महाराष्ट्र शासनाने त्यांना पुरस्कार, साहित्यिक पुरस्कार पण दिलेला आहे. कालांतराने त्यांना पद्मश्री, मरणोत्तर पद्मश्री पण बहाल केलेला आहे. अण्णाभाऊ साठे यांचं जीवन म्हणजे फार हाल अपेष्टा, अक्षरशः त्याने म्हणजे नको असलेली कामे मुंबईमध्ये केली. मुंबईमध्ये ते चिराग नगर येथे घाटकोपर या वस्तीमध्ये त्यांचं वास्तव्य होतं. पहिले आत्ताच शाहिरांनी सांगितल्याप्रमाणे पहिलं दलित साहित्य संमेलन जे झालं त्या ठिकाणी अण्णाभाऊ साठे यांनी ही म्हणजे पृथ्वी ही शेष नागाच्या मस्तकावर नसून तर ती कष्टकरी गोरगरीब लोकांच्या तळ हातावर आहे असं स्पष्ट विधान केलं. त्याचप्रमाणे अण्णाभाऊ साठेंवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पण वरचष्मा होता. आंबेडकरांनी ज्यापर्यंत सांगितलंय, घालून घाव बदल जग, जग बदल सांगून गेले मज भीमराव अशी म्हणजे उक्ती त्यांनी ही केली. नंतरच्या कालावधीमध्ये अण्णाभाऊ साठे हे डाव्या चळवळीकडे वळाले. दरम्यानच्या काळामध्ये ते रशियाला जाऊन आले. रशियामध्ये तिथे त्यांचा मोठा सत्कार रशियाच्या राष्ट्राध्यक्षांनी केला. आणि असंच एक प्रकारे जेव्हा नेहरू रशियामध्ये गेले होते, तर एकदा पत्रकारांनी त्यांना विचारलं विमानतळावर व म्हणजे तुमचं मत काय आहे अण्णाभाऊ साठे आणि राज कपूर यांच्याबद्दल? तर पंडित नेहरूंनी उत्तर दिलं की Raj Kapoor is a great actor, but I don't know about Annabhau Sathe. आणि नंतर मग तिथल्या पत्रकारांनी पंडित नेहरूंना सांगितलं की अण्णाभाऊ साठे काय आहेत, त्यांची चळवळ काय आहे, त्यांनी काय केलंय समाजासाठी, गोरगरीब समाज जो असेल त्यांना तळागाळातून कसं प्रज्वलित करण्याचं काम केलं आहे. म्हणजे अशा पद्धतीचे अण्णाभाऊ शेवटच्या काळामध्ये त्यांना फार म्हणजे सोसावं लागलं. शेवटच्या वेळेस म्हणजे जेव्हा त्यांना गरज होती, त्या आधाराची गरज होती, त्या काळामध्ये लोकांनी त्यांना सहकार्य करायला लागत होतं.
माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती या काही. पोती बांधा रंगावळा कोर चंद्राची उदास गुणाची, मोठ्या मनाची सीता ती माझी रामाची. हसून बोलायची, मंद चालायची, सुगंध कितकी सदेश कालची. घडी पुतळी सोन्याची, नव्याण्णव तिची काडी दवण्याची, रेखीव भुवया कमान जरी इंद्रधनुची, हिरकणी हिऱ्याची काठी आंधळ्याची, तशी ती माझी गरीबाची मैना रत्नाची खाण. मैना रत्नाची खाण, माझा जीव की प्राण नसे सुखाला वाण. तिच्या गुणाची छाती मी गायली, माझ्या जीवाची होती या कायली. माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती या कायली. गरिबीनं ताटाटूट केली आम्हा दोघांची, झाली तयारी माझी मुंबईला जाण्याची. वेळ होती ती भल्या पहाटेची, बांधाबांध झाली भाकर तुकड्याची. घालवीत निघाली मला माझी मैना चांदणी शुक्राची. गावदेवीला येताच कळी कोमेजली तिच्या मनाची, शिकस्त केली तिला हसवण्याची, खैरात केली पत्राची, वचनाची दागिन्यानं मढवून काढायची. बोली केली शिंदेशाही तोड्याची, सात कोल्हापुरी वज्रटी, गळ्यात माळ पुतळ्याची, कानात गोखर पायात मासोळ्या, दंडात वेळा नाकात नाथ सर्जाची. परी उमलली नाही कळी तिच्या अंतरेची आणि छातीवर दगड ठेवून पाठ धरलेली मुंबईची. मैना खचली मना रे, मैना.